हेलिकॉप्टर फिरते आता बोटा गावावरून. तर बोटा गावातील कचेश्वराच्या मंदिरावरती पुष्पवृष्टी होणार आहे. आवाज देखील येतोय आणि आपल्याला दिसतंय. तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुकाचे आगमन बोटा गावामध्ये होणार आहे. ह्या पादुका ह्या हेलिकॉप्टरमधून येणार आहे ते आणि भव्य दिव्य अशी पादुकांची मिरवणूक आता आपल्या बोटा गावातून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हे हेलिकॉप्टर आता पुष्पवृष्टीसाठी आपल्या कचेश्वर मंदिराकडे जात आहे. तर पुन्हा हेलिकॉप्टर आता पुष्पवृष्टी करून आलेला आहे. ज्या ठिकाणी आपलं संत तुकाराम महाराजांचा सप्त्याचे आयोजन नियोजन केलेले आहे, तर त्या ठिकाणी उतरणार आहे. तर चला, आता आपल्याला हे सगळं आवरून कलश मिरवणूक आहे गावामध्ये आणि तिकडं जायचं आहे. आता आवरून आम्ही आलेलो आहे गावामध्ये. आता भव्य दिव्य असा बघा पादुकांचा सोहळा निघलेला आहे, कारण आत्ताच हेलिकॉप्टरमधून पादुकांचं आगमन झालेलं आहे आणि टाळ गजराच्या मध्ये आपल्या बायका चाललेल्या आहेत. हा ना, साक्षात बोटा नगरीमध्ये पंढरीचे रूप धारण झालेले आहे. तर अशा संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे आगमन झालेले आहे. तर खूप वाजत गाजत असा हा मिरवणुकीचा सोहळा निघालेला आहे. तर लहान लहान मुलांचा इथे डान्स पथक देखील चाललेला आपल्याला दिसत आहे. त्यानंतर कलश घेऊन आपल्या महिला वर्ग आलेला आहे आणि देव गावावरून साक्षात ज्योत आणलेली आहे. ज्योतीचं देखील तिकडे आगमन आहे, आपण तिकडे बघायला जाऊ. महिला वर्गाचा लेझीम पथक चाललेला आहे. त्यानंतर टाळ मृदुंगाच्या वाद्यामध्ये देखील महिलांचा डान्स बसवलेला आहे.
हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
निवृत्तीनाथाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
निवृत्तीनाथ विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
ज्ञानदेवाच्या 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 विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
सोपान काकाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
सोपान काकाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल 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 विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
मुक्ताईच्या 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 विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
नामदेवाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
नामदेवाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
तुकारामाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
तुकारामाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
एकनाथाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
एकनाथाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
जनाईच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
जनाईच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
गजाननाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
गजाननाच्या विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम.
श्री संत तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा 375वा त्रिशकोत्तर हा सोहळा बोटानगरीमध्ये संपन्न होतोय आणि पूर्ण आपल्या गावाला प्रदक्षिणा घालून आता पालखी सोहळा आलेला आहे. आणि हा भव्य दिव्य असा अगदी 2 ते 3 एकराचा सभामंडप आहे. त्या सभामंडपामध्ये आपला सोहळा आता पालखीचा येऊन पोहोचत आहे. पूर्ण पालखी सोहळा आता आलेला आहे. तर खूप मोठा भव्य दिव्य असा सभामंडप आहे. आपण बघू.
फक्त
बाळूबाई वर होय.
चला संतोष महाराज आतून या.
तुमच्या बरोबर आहोत, वंश म्हणून बरोबर आहोतच बरं का. तर तुकोबरा तुमचे इथे 8 दिवस आहेत, आहे की नाही? या माध्यमातून तुम्हाला तुकोबारायांची सेवा करण्याचा योग येणार आहे. मोठ्या संख्येने या सप्त्याच्या नियोजनामध्ये सहकार्य करा. पाळणाला जास्तीत जास्त लोक कशी बसतील याचं नियोजन करा. कीर्तनात मी पाहिली, उद्यापासून योगीराज महाराज गोसावी पहिला दिवस, ते शेवटपर्यंत 8 दिवस तुम्हाला या कीर्तनाची मेजवानी बरं का. मोठे मोठे महाराज मंडळी तुमच्या इथे येणार आहेत. आमचे वंशज कान्हो महाराज देवकर तुकारामचे वंशज यांचं पण कीर्तन सेवा इथं होणार आहे, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. आता काय जास्त बोलत नाही. सकाळी 10 वाजल्यापासून 9:30.